आणि आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवाजी जे निकृष्ट जिम आहे तर आज बघितलं तिथे जाऊन आम्ही स्वतः प्रत्यक्षात बघितलं एक आहे तर दुसरा नाही आहे दुसरा नाही तर तिसरा नाही आहे चेन खराब झाल्या वायर खराब झाले काही मशिनरी तर खूप जुनाट आहेत अस्वच्छता आहेत याच्या विरुद्ध आज कुलगुरूंच्याकडे आम्ही मागणी केल्या जर तुमच्याकडे एवढे शेकडो कोटीचं बजेट येतं तर या जिमसाठी का वापरत नाही तुम्ही आज विद्यार्थी विद्यापीठातले स्पोर्टच्या बाबतीत जर मोठ्या पद्धतीला जात असतील आणि त्यांना जर व्यायाम नसेल चांगली मशिनरी नसेल तर ती सशक्त विद्यार्थी म्हणून कसे बनतील आज अनेक विद्यार्थ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या आहेत की ही व्यायामशाळा पूर्ण मोडकळीस आल्या म्हणून म्हणून आम्ही आज त्यांना हे दाखवण्याचं काम केलं आहे आणि त्यांना इशारा दिला आहे येणाऱ्या एक महिन्यात जर तुम्ही नवीन पद्धतीची व्यायामशाळा केली नाही तर आम्ही त्याच विद्यार्थ्यांना घेऊन तुमच्या समोर जोर आणि बैठका काढू यांच्याकडे आधी सभा सदस्य आहेत त्यांना विविध विषयावर प्रश्न मांडून ते फंड घेतात मग या जिम सारख्या महत्वाच्या प्रश्नाकडे त्यांचं दुर्लक्ष का हा त्यांचा हा आमच्या सगळ्यांचा त्यांना सवाल आहे